शिंदखेडा विधानसभा मतदारसंघाचे आमदार तथा माजी मंत्री जयकुमार रावल यांचे खंदे समर्थक आणि निकटवर्तीय म्हणून ओळख असलेले तसेच गेल्या बत्तीस वर्षांपासून शिंदखेडा तालुक्यामध्ये भाजपचे एकनिष्ठ म्हणून काम करणारे कामराज निकम हे उद्या पिंपरी चिंचवडमध्ये होणाऱ्या एका कार्यक्रमामध्ये शरद पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत. गेल्या बत्तीस वर्षांपासून आपण निष्ठावंत म्हणून भाजपचं काम बघितलं, मात्र आपलं खच्चीकरण करण्याचं काम आमदार जयकुमार रावल यांनी वारंवार केलंय. त्यांच्या त्रासाला कंटाळून आपण भाजपचा राजीनामा देत असून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षामध्ये प्रवेश करत असल्याचं कामराज निकम यांनी यावेळी सांगितलंय.
कुठली आहे?
हो, दररोज केसेस होत आहेत, दररोज.
कुणावर?
माझ्यावर होणारे, मी तुम्हाला लिहून देतो, माझ्यावर होणारे, माझ्या मुलांवर होणारे.
काय कुठल्या म्हणजे नेमक्या खऱ्या का खोटा?
आम्ही जेलमध्ये जाणार आहे, ते टाकतील, काही नाही, काहीच गुन्हा नाही. परवा ज्येष्ठ नेते आदरणीय नानासाहेब देशमुख यांना जेलमध्ये टाकण्याचा प्रयत्न केला. अरे ब्याऐंशी त्र्याऐंशी वर्षाच्या माणसावर पोस्को लावण्यात आला. त्यांना चालता येत नाही, त्यांना काठीचा आधार आहे, त्यांच्यावर पोस्को लावण्यात आला. पोस्को म्हणजे काय आता मी तुम्हाला सांगण्याची गरज नाही. महिला बसल्या तिथं. उद्या आमच्यावर केस होणार आहे.
आता असं असताना तुम्ही एवढे दिवस सहन काय केलं? मग तुम्ही असे मुद्दे का पुढे आणले नाही?
नाही, आता जास्त झाला. दहा वर्ष चांगलं राजकारण चाललं, दुसरा पाच वर्ष थोडं बरं चाललं. या पाच पाच वर्षात भयानक दादागिरी. आवाज काढला दाबा, आवाज काढला दाबा. विकास, विकास आणि विरोध दोघी आहेत. हो, दोघी. विकास झालाच नाही सर इथं, तो विरोध करणार.